तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून welcome आहे. अर्चना बघा आज सजून धजून कुठे निघली मला माहिती नाही. इकडे आहे प्रज्ञा आपली. प्रज्ञा अजून रेडी झाली नाही. प्रज्ञा, इकडे ये समोर.
ए मम्मी, मला दुसरं घालायचंय. नाही नाही.
इकडे आहे आपली प्रज्ञा. प्रज्ञा बघा तोंड झाकते. अय.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना माझ्या व माझ्या सहपरिवाराकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुमची संक्रांत कशी चालली आहे नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. ही बघा प्रज्ञाला किती वेळचं आवर म्हणते तर आवरत नाही. आणि नामंत्रण दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. आणि आज इकडं प्रज्ञा आहे आणि इकडं अर्चना आहे. प्रज्ञा तर खूप लाजा लागली. अर्चना आता माहीत नाही कुठं बाहेर चालली आहे ती आणि प्रज्ञा तिच्यासोबत चाललेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांनाच नामंत्रण दिनाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या लाईव्हमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघू शकता अर्चना मॅडम, जी तुमची ताई आहे, सगळ्यांची लाडकी. अर्चना ताई.
बघा साडी कशी वाटते नक्कीच सांगा.
ही आहे तुमची अर्चना ताई, जिला तुम्ही लाईव्हला, व्हिडिओला सपोर्ट करता. तर हाच माझा हेतू होता की तुम्हाला मी दाखवायचे प्रयत्न केले, तर अर्चना बाहेर कुठेतरी निघलेले आहे. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढून तुम्हाला नक्कीच मी दाखवायचे प्रयत्न करतो. तर चला आजचा व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.